नमस्कार शेतकरी मित्रांनो, A1 Farming या आपल्या शेतीविषयक चॅनेलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काकडी लागवड ही कोणत्या महिन्यात करावी, काकडी लागवडीचा योग्य हंगाम कोणता व काकडी लागवड कोणत्या हंगामात केल्यामुळे आपल्याला चांगला नफा मिळेल या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, आपण आपलं चॅनेल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही पोस्ट केलेले व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. त्यासोबतच मित्रांनो, आमच्या 9710091400 या क्रमांकावरती आपण व्हॉट्सॲपवरती आम्हाला हाय पाठवायला विसरू नका. मित्रांनो, याचा फायदा आपल्याला व्हॉट्सॲपवरतीच आम्ही दिलेली शेतीविषयक माहिती आपल्याला पोहोचवू शकू. तसेच मित्रांनो, खास काकडी लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आम्ही काकडीसाठी व्हॉट्सॲप ग्रुप तयार केलेला आहे, त्याला देखील आपण नक्की जॉईन व्हावे. तसेच मित्रांनो, जर आपल्याला काकडी लागवडीविषयी संपूर्ण माहिती हवी असेल तर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून मित्रांनो आपण काकडी लागवडीविषयी संपूर्ण माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, काकडीची लागवड करण्यासाठी काकडीला जर तापमानाची जर आपण गरज पाहिली तर 18 ते 30 सेल्सिअसपर्यंतच्या तापमानामध्ये काकडीची वाढ ही चांगल्या प्रकारे होत असते. तसंच मित्रांनो, काकडीची गरज ही जेवणामध्ये तसेच 5 स्टार हॉटेल्समध्ये, आपल्या साध्या हॉटेल्समध्ये तसेच औषधी गुणधर्मांसाठी काकडीची आवक व बाजारामधील मागणी ही टिकून असते. मित्रांनो, काकडीचा दर हा मुख्यत्वे बाजारातील मागणी व याची आवक याच्यावर ठरत असतो. जर बाजारामध्ये आवक जास्त असेल तर दर कमी असतो व जर आवक कमी प्रमाणात असेल व मागणी जास्त असेल तर तुलनेने दर हा जास्त असतो. तर मित्रांनो, काकडी लागवड ही मुख्यत्वे 3 हंगामांमध्ये केली जाते. यामध्ये पहिला पावसाळी लागवड. मित्रांनो, पावसाळी काकडी लागवडीमध्ये आपल्याला काकडीला उत्पादन हे चांगले मिळत असते. तसेच मार्केटमध्ये मागणी ही पावसाळ्यामध्ये मध्यम प्रमाणामध्ये असते. तसेच या काळामध्ये म्हणजेच पावसाळ्यात काकडीला दरही योग्य प्रमाणात आपल्याला भेटू शकतो. पण मित्रांनो, या काळामध्ये काकडीवर कीड व रोग जास्त प्रमाणामध्ये त्रास देतात. जर आपण कीड व रोग व्यवस्थापन योग्य प्रकारे केले तर आपल्याला काकडी ही पावसाळ्यामध्ये परवडू शकते. त्यानंतर मित्रांनो, पुढचा हंगाम म्हणजे हिवाळी काकडी लागवड. मित्रांनो, या काळामध्ये लावलेल्या काकडीला आपल्याला उत्पादन कमी प्रमाणात मिळत असते व याची मार्केटमधील मागणी ही कमी जास्त प्रमाणात असते.
त्यामुळे मित्रांनो या काळामध्ये दरही कमी जास्त असू शकतो. सरासरी विचार करता हिवाळी लागवडीमध्ये दराची शक्यता थोडी कमी असते, कारण हे काकडी हे गारव्याचं पीक आहे व थंडीमध्ये काकडीचा खप हा जास्त प्रमाणात होत नसतो. पण या काळामध्ये जास्त मुहूर्त असल्यामुळे वेगवेगळ्या कार्यक्रमांमुळे काकडीची मागणी ही अधूनमधून वाढू शकते. तसेच मित्रांनो या काळामध्ये जास्त थंडी असल्यामुळे वेलीची वाढ ही खूपच हळू होते. तसेच या काळात काकडीवर भुरी रोगाचा प्रादुर्भाव देखील जास्त असू शकतो. मित्रांनो जर आपल्याला कीड रोग व दर व उत्पादनाची हमी या काळात हवी असेल तर या काळात आपण लागवड करणे टाळू शकता, कारण या काळामध्ये दर लागण्याची शक्यता ही कमीच असते. त्यानंतर मित्रांनो शेवटचा हंगाम आहे उन्हाळी काकडी लागवड. मित्रांनो उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त काकडीची लागवड केली जात असते. तसेच उन्हाळ्यामध्ये काकडीचे उत्पादन देखील मध्यम प्रमाणातच मिळत असते. पण मित्रांनो या काळामध्ये मार्केटमध्ये काकडीला जास्त मागणी असते, यामुळे काकडीला दर देखील चांगला राहतो. तसेच मित्रांनो या काळामध्ये उन्हाळ्यात पाण्याची टंचाई असल्यामुळे जास्त काकडीची लागवड होत नसते. बऱ्याच ठिकाणी लागवड झालेले असून देखील पाणी कमी पडल्यामुळे उत्पादन हे घटत असते, कारण मित्रांनो काकडीला हे पाणी जास्त लागत असते. तर मित्रांनो उन्हाळी हंगामामध्ये लागवड केलेल्या काकडीला अळी व किडींचा प्रादुर्भाव थोड्याफार प्रमाणामध्येच असू शकतो. कीड व रोगांचा जास्त त्रास या हंगामामध्ये होताना दिसून येत नाहीये. जर मित्रांनो अति जास्त प्रमाणामध्ये जर तापमान वाढले तर फुलगळीचे प्रमाण व काकडीची मर आपल्याला दिसून येऊ शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व विचार करता आपल्याला उन्हाळी काकडी लागवड ही परवडू शकते. पण मित्रांनो जर रोग व किडींचे व्यवस्थापन आपण चांगल्या रीतीने केल्यास पावसाळी व हिवाळी लागवड देखील आपल्याला पैसे करून देऊ शकते. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.